हॅलो.
हा, आमदार बांगर बोलतो.
नमस्ते सर, नमस्ते.
नमस्कार. अरे, ते सविता घोंगडे म्हणून आहेत, त्यांना काय कामावून बाजूला केले तुम्ही? ते घ्या त्या बाईला, गरीब बाई आहे ती.
सर, ते मध्यंतरी कोरोना काळामध्ये कर्मचारी बंद होते.
अरे, पण तिला एकटीलाच काढलं ना, बाकीच्याला घेतलंय ना?
5-6 महिने. नाही सर, ते 5-6 महिने पुण्याला गेल्या होत्या सर त्यांनी.
हो, तर करा ते ऍडजस्ट करा कसं करायचं तर, असं करू नका. तिला पाठवतो मी, तिला जॉईन करून घ्या. टेम्पररी बेसवर काय त्याला ते काय लय मोठं संकट असते का?
सर, हे
तुमच्या वरिष्ठाला मेल टाका, काय टाकायचं टाका आणि सांगा आणि करून घ्या ते. कोणाला बोलायचे मला दुसऱ्याला?
नाही, तसं नाही सर, ते कंपनीकडे असते, ते कंपनी अपॉइंट करते.
कोण कंपनी आहे सांगा ना, कोणती कंपनी आहे? त्या कंपनीला तुमच्या माहितीसाठी इतकी निथळ पाण्यानं धुतलेली आहे का कंपनी?
नाही, तसं नाही सर.
हा, मग आता एक जर एखादा जर तुम्हाला कॅन्डिडेट जर सांगितलं, तुम्ही जर घेत नसाल तर चुकीचं आहे ना.
त्यांना त्यांना मी बोललो सर काल की बाबा जर वॅकन्सी असेल तर तिथे करून टाकतो बा, आपलं काही विषय नाही त्याचा.
कंपनी कोणाची आहे ती?
ते BVG company आहे सर.
हा, त्या कंपनी.